आलं ना तुमच्याही तोंडाला पाणी? रेसिपी कशी करायची चला लगेच पाहूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
खरं तर ही रेसिपी करायला खूप जास्त सोपी आहे. या रेसिपीसाठी आपल्याला फक्त एक वाटी भरून पोहे हवेत. पहा, तुम्हाला किती क्वांटिटीत हा पदार्थ करायचा आहे ना त्यानुसार तुम्हाला इथे पोह्यांचं प्रमाण कमी जास्त घ्यायचं आहे. आता हे पोहे मी छान स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. दोन ते तीन पाण्याने मी हे पोहे सर्व छान असे धुवून घेते आणि यातलं संपूर्ण पाणी आधी आपण निथळून घेऊया. तर पहा, इथे मी पोहे छान धुवून घेतले. यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने पहा, पोहे छान असे भिजले गेले पाहिजे, यासाठी मी यामध्ये थोडंसं पाणी घालून ठेवलं. आता हे पोहे जरा वेळ साईडला ठेवून देऊया आणि तशाच सेम वाटीने आपल्याला रवासुद्धा घ्यायचा आहे. इथे मी अर्धा रवा घेतलेला आहे, म्हणजे अर्धी वाटी रवा घेतला आहे. आपण पोहे एक वाटी घेतले होते, रवा अर्धी वाटी घेतलेला आहे. म्हणजे थोडक्यात काय, तुम्ही ज्या क्वांटिटीमध्ये पोहे घ्याल त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये इथे तुम्हाला रव्याचा वापर करायचा आहे. आणि आपल्याला या रव्यामध्ये दुप्पट पाणी घालायचं आहे, म्हणजे जितका रवा आहे ना त्याच्या दुप्पट आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतरनं हा रवा छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. पहा अशा पद्धतीने. आत्ता तुम्हाला इथे हा रवा खूप पातळ दिसत असेल, पण थोड्या वेळानंतरनं हा रवा छान असा घट्टसर होतो. आता आपण पाच दहा मिनिटासाठी हा रवासुद्धा साईडला ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपल्याला जे पुढचे साहित्य लागणार आहे त्याची तयारी करून घेऊया. तर पहा, इथे मी एक लहान कांदा अशा पद्धतीने कट करून घेते. कांदा आपल्याला जितका शक्य होईल तितका बारीक कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी संपूर्ण एक कांदा अशा पद्धतीने कट करून घेतला. त्याचबरोबर आपल्याला छान हिरवीगार कोथिंबीर स्वच्छ धुवून त्यानंतरनं बारीक अशी चिरून घ्यायची आहे. तर पहा, व्हिडिओ दाखवतीये त्या पद्धतीने कोथिंबीरसुद्धा छान अशी बारीक चिरून घ्या. तर इथे मी कोथिंबीरसुद्धा व्यवस्थित चिरून घेतली. आता हे दोन्ही जिन्नस आपण साईडला ठेवून देऊया आणि पाहूया की आपला रवा आणि पोहे भिजलेत की नाही. तर पहा, पोहे भिजायला जास्त वेळ लागत नाही, पोहे मस्त असे भिजले गेलेले आहेत. आता हे पोहे आपल्याला हाताने छान असे मॅश करून घ्यायचेत. तुम्ही पावभाजी मॅशरने हे मॅश केलेत तरी चालेल, पण आपल्याला खूप जास्त बारीक करायचे नाही आहेत, हे थोडे दरदरीत राहायला हवेत. त्यामुळे मी अशा पद्धतीने हातानेच हे पोहे मळून घेणार आहे. तर पहा, पोहे छान भिजले गेले ना की ते व्यवस्थित मळतासुद्धा येतात. अशा पद्धतीने मी इथे हे संपूर्ण पोहे छान असे मळून घेतले. आता आपण मगाशी कट करून ठेवलेला कांदा आणि कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आहे. तर पहा, इथे मी एका कांद्याचा वापर केला आहे आणि मूठभर कोथिंबीर. आता आपण ह्याला छान असा एक तडका देऊया.
तर पहा, इथे तेल गरम करून घेतलं होतं, यामध्ये मी मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतडली गेली की एक चमचा जिरं घालायचे. सोबतच आपल्याला पांढरे तीळ घालायचे. जवळपास दीड चमचा इतपत मी पांढरे तीळ घातलेले आहेत. आणि त्यानंतरनं एक हिरवी मिरची छान बारीक कट करून घातली. आता ही संपूर्ण फोडणी छान अशी मिक्स करून घ्यायची आणि यावरती घालून घ्यायची. तर पहा, अगदी बेसिक मसाले वापरलेले आहेत आपण. फोडणीमध्ये खूप बेसिक साहित्यांचा वापर केलेला आहे. चवीनुसार मीठ घातले आणि सोबतच आपल्याला यामध्ये बेसन पीठ घालायचे तीन चमचे. तर पहा, इथे मी तीन चमचे बेसन पीठसुद्धा घालून घेतलं अशा पद्धतीने. आता बेसन पीठ घातलं की त्यानंतरनं आपल्याला जो भिजवून ठेवलेला रवा आहे तो घालून घ्यायचा. पहा, रवा छान असा दाटसर झालेला आहे आणि फुललेला सुद्धा आहे. आता हा रवा मी यामध्ये संपूर्ण अशा पद्धतीने घालून घेतला. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे. पहा, जे पोहे आहेत ना ते छान भिजल्यामुळे घट्टसर होतात आणि हे पीठ मळायला सोपं जातं. यामध्ये आवर्जून बेसन पीठ किंवा गव्हाच्या पिठाचा वापर नक्कीच करा. दोन तीन चमचे बेसन पीठ घाला किंवा दोन तीन चमचे गव्हाचं पीठ घाला. त्यामुळे काय होतं, या पदार्थाला बाइंडिंग खूप छान येते. तर पहा, व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने हे सर्व जिन्नस आपल्याला छान असे मळून घ्यायचेत. मी यामध्ये कोणत्याही प्रकारचा वेगळा असा मसाला घातलेला नाहीये. जर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये पावभाजी मसाला किंवा इतरही कोणते मसाले जर तुम्हाला यामध्ये ॲड करायचे असतील तर तुम्ही नक्कीच ॲड करू शकता. तुमच्या चवीनुसार मसाले तुम्ही यामध्ये बॅलन्स करू शकता. मी यात फक्त हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे. तर पहा, अशा पद्धतीने मी हे सर्व छान मळून घेतलं आणि एकसारखं करून आता आपण हे पाच ते दहा मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊया.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
तर आता पहा, पाच दहा मिनटं झालेली आहेत. आपण झाकण काढून पाहूया. आधीपेक्षा हे थोडं आता घट्टसर झाले. पहा, अशा पद्धतीने हे छान असं फुललंसुद्धा गेलेलं आहे. आता एक चाळण घ्यायची आहे आणि त्या चाळणीला तेल लावून घ्यायचे. जर तुमच्याकडे अशी चाळण नसेल आणि पुरणाची चाळण असेल तर नक्कीच तुम्ही त्या चाळणीचा सुद्धा इथे वापर करू शकता. हाताला सुद्धा मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि पहा, याचे आपल्याला अशा पद्धतीने छोटे छोटे कटलेट करून घ्यायचे. तुम्हाला हवा तो आकार तुम्ही या कटलेटला नक्कीच देऊ शकता.
मी अगदी सोप्या पद्धतीने अशी ह्याचे कटलेट तयार करून घेणार आहे. पहा, अगदी झटपट होतात, करायला सोपे आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही गोलाकार सुद्धा करू शकता किंवा लंबकुळे असे सुद्धा कटलेट हे करू शकता. जसे तुम्हाला आवडतील तसे नक्कीच तुम्ही यांना आकार देऊ शकता. अगदी छोटे छोटे बॉल्स केलेत ना तर ते सुद्धा दिसायला छान दिसतात. तर पहा, या पद्धतीने मी असेच हे सगळे कटलेट हातावरती करून घेते. अगदी सहज होतात आणि झटपट होतात. जितके या चाळणीमध्ये बसतील तितके कटलेट मी आत्ता करून घेणार आहे आणि त्यानंतरनं जे उरलेलं पीठ आहे त्याचे पुन्हा आपण चाळणीमध्ये वाफवायला ठेवणार आहोत. किंवा मग तुम्ही हे पीठ आपलं जे बेसन पीठ असतं त्याचं एक स्लरी तयार करून त्यामध्ये घोळवून सुद्धा हे वडे तळून डायरेक्ट खाऊ शकता. तर पहा, मी इथे आता हे वाफवण्यासाठी ठेवून देते. पाणी छान गरम करून घेतलं, त्यावरती हे कटलेट ठेवले, झाकण ठेवायचे आणि फक्त दहा मिनटं मीडियम फ्लेमवर हे होऊन द्यायचे. एक दहा मिनटामध्ये हे व्यवस्थित असे सेट होतात. तर पहा, इथे जवळपास दहा मिनटं आपण हे ठेवून देणार आहोत. तोपर्यंत पटकनी आपण पुढची कृती करून घेऊया. इथे मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत. आता हे दोन्ही टोमॅटो आपल्याला छान असे कट करून घ्यायचे. टोमॅटोंपासून काय करणार ते सुद्धा पुढे समजेलच. तर पहा, आपल्याकडे आता दहा मिनटं आहेत, तर आपण हे जी पुढची तयारी आहे ती तोपर्यंत नक्कीच करून ठेवू शकतो. त्यामुळे काय होतं, वेळसुद्धा वाचतो आणि ही रेसिपी झटपट होईल. तर पहा, अशा पद्धतीने मी इथे दोन्ही टोमॅटो छान असे कट करून घेते. इथे मी दोन टोमॅटोंचा वापर केला आहे. तुम्हाला किती क्वांटिटीत हा पदार्थ करायचा आहे त्यानुसार तुम्ही टोमॅटो कमी जास्त करू शकता. दोन टोमॅटो घेतले होते त्यामुळे मी इथे एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे. पहा, या पद्धतीने कांदासुद्धा मी कट करून घेतला. अगदी व्यवस्थित असा पहा आपण कांदा आणि टोमॅटो कट करून घेतलेला आहे. आता एक पॅन ठेवूया किंवा मग कढई घेऊया. कढईमध्ये केलं तरीसुद्धा चालणार आहे. आता यामध्ये मी कांदा आणि टोमॅटो घालून घेतला. यात मी सुरुवातीला अर्धी पळी तेलाचा वापर केलेला आहे. अर्ध्या पळी तेलामध्ये आपल्याला कांदा टोमॅटो दोन्ही छान असे मऊसूद भाजून घ्यायचे. त्यात पहा मी तीन हिरव्या लाल मिरच्यांचा वापर केलेला आहे आणि सोबतच लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. जर तुमच्याकडे लाल मिरची नसेल तर तुम्ही नक्कीच हिरवी मिरची वापरू शकता किंवा मग तुम्हाला मिरची वापरायची नसेल तर तुम्ही लाल तिखटाचा सुद्धा नंतर वापर करू शकता. इथे मी लाल मिरच्या वापरलेल्या आहेत आणि काही लसणाच्या पाकळ्या. हे सर्व आपल्याला छान असं भाजून घ्यायचे. पहा, टोमॅटो हलकासा मऊ होईपर्यंतच आपल्याला भाजायचे, रंग बदलेपर्यंत हे सर्व आपल्याला भाजायचं नाहीये. तर आता यामध्ये मी एक चमचाभर फुटाण्याची डाळ घालतीये. जर तुमच्याकडे फुटाण्याची डाळ नसेल तर तुम्ही आपली जी हरभरा डाळ येते ना कच्ची, ती सुद्धा तुम्ही सुरुवातीला तेलामध्ये भाजून घेऊन नंतर न ही बाकीची कृती केली तरी चालेल.
आता इथे मी फुटाण्याची डाळसुद्धा एक मिनिटभर फक्त भाजून घेतली. त्यानंतरनं हे सर्व एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तर पहा अशा पद्धतीने अगदी चटपटीत अशी आपण यासोबत खाण्यासाठी चटणी तयार करतोय. ही चटणी तुम्ही इडली, सांबर, डोसे अगदी कशासोबतही खाऊ शकता. तर पहा हे सर्व आपण आता थंड होऊन देऊया. छान असं थंड झाल्यानंतरनं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे वाटण घालून घ्यायचे. तर पहा अशा पद्धतीने मी इथे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण आणि त्याचबरोबर फुटाण्याची डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतली. आता अर्धा चमचा रंग येण्यासाठी बेडगी मिरची पावडर घालून घेतली. सोबतच चवीनुसार मीठ घालायचे आणि हे पाणी न घालता छान असं बारीक वाटून घ्यायचे. ही चटणी फ्रीजमध्ये दोन तीन दिवस आरामात टिकते. टोमॅटोची आहे त्यामुळे जास्त दिवस टिकणार नाही आणि पाण्याचा वापर केला नाही त्यामुळे दोन तीन दिवस आरामात टिकू शकेल. तर पहा अशा पद्धतीने ही चटणी आपण तयार करून घेतली. याला छान अशी फोडणी देऊया, पण त्यापूर्वी एकदा टेस्ट करून पाहायचं मीठ वगैरे बरोबर आहे की नाही, तिखट बरोबर आहे का. जर मीठ कमी असेल तर आत्ताच ते बॅलन्स करून घ्यायचं. इथे मला मीठ परफेक्ट वाटलं. आता आपण फोडणी घालूया. तर पहा इथे तडका पॅनमध्ये मोहरी घातली, जिरं घातलं, सोबतच लाल मिरची घातलेली आहे इथे मी आणि पांढरे तीळ घातलेले आहेत. लाल मिरची घातल्यानंतरच पांढरे तीळ घाला म्हणजे मग ते अगदी करपून जाणार नाहीत. कढीपत्त्याची पानं घातली आणि गरम गरम फोडणी या चटणीवरती घालून घेतली. आता इथे मी मिक्सरच्या भांड्यातच या चटणीला फोडणी दिलेली आहे. तुम्ही हवं तर सेपरेट बाउलमध्ये ही चटणी काढून त्यानंतरनं फोडणी दिली तरीसुद्धा चालणार आहे. तर पहा फोडणी दिल्यानंतरनं हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचे. आता आपण ही फोडणी दिलेली चटणी एका छोट्या वाटीमध्ये काढून घेऊया. तुम्हाला आत्ता खाण्यासाठी जितकी गरजेची आहे ना तितकी चटणी काढून घ्यायची. आता तुम्हाला वाटत असेल आपण जे वाफवण्यासाठी ठेवलेलं आहे ते डायरेक्ट ह्याच्यासोबत खायचं की काय, तर तसं नाही आहे. आपल्याला त्याची अजून पुढे एक छोटीशी स्टेप करायची आहे ज्यामुळे तो पदार्थ खूप जास्त चविष्ट होणार आहे. तर पहा इथे मी आधी एका वाटीमध्ये ही चटणी काढून घेतली. ही चटणी थोडीशी थंड करून खाल्लीत ना तर जास्त छान लागते. आपण जो पदार्थ बनवतोय तो छान गरम गरम आणि त्यासोबत ही थोडी थंड चटणी, खूप कमाल कॉम्बिनेशन आहे. तुम्ही ही चटणी सेम इडलीसोबत नक्की करून पहा, खूप जास्त छान लागते. तुम्ही गाड्यावरती सुद्धा अशा पद्धतीची चटणी खाल्ली असेल. तर चला इथे पहा दहा मिनटं मी ह्याला छान अशी वाफ देऊन घेतली. त्यानंतरनं हे थोडं थंड होऊन दिलेलं आहे. पाहू शकता तुम्ही अगदी सहज निघतात ते आणि छान झालेले सुद्धा आहेत. आता पोहे आणि रवा शिजायला फारसा वेळ लागत नाही, पण आपल्याला हे सेट करायचं होतं त्यासाठी दहा मिनटं मीडियम फ्लेमवर ठेवून दिलेलं. पहा हे सर्व मी चाळणीतनं अशा पद्धतीने सेपरेट करून घेते. खाली तेल लावलं होतं त्यामुळे अगदी सहज हे निघतात ते.
ज्यावेळेस तुम्हाला हे खायचं आहे ना त्याच वेळेस लगेच ह्याला फोडणी द्यायला घ्यायची आहे, म्हणजे मग गरम गरम खायला छान लागतं. तर इथे मी मुलांच्या नाश्त्यासाठी आत्ता हे छान असं तडका देऊन करणार आहे. ज्यावेळेस पुन्हा आपल्याला करायचं असेल किंवा पुन्हा खायचं असेल त्यावेळेस दुसरे शिजायला ठेवायचे तोपर्यंत आणि मग त्यानंतरनं त्याला तडका द्यायचा आहे. म्हणजे कसं होतं, प्रत्येकाला गरम गरम खाता येतं. पहा इथे मी काय केलं आहे, पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं होतं, त्यामध्ये जिरं घातलं, पांढरे तीळ घातले आणि त्यानंतरनं पावभाजी मसाला घातला आहे. तुम्हाला जो मसाला आवडत असेल तो तुम्ही नक्कीच इथे वापरू शकता. सोबतच रंग छान यावा यासाठी मी बेडगी मिरची पावडरचा वापर केलेला आहे. आता त्यानंतर ना आपण यामध्ये अगदी थोडीशी हळद घालून घेऊया. छान असे मसाले पसरवून घालायचेत यावरती आणि पहा हे सर्व छान एकजीव करून घ्यायचे. गॅस अगदी बारीक आहे, अगदी बारीक गॅसवरच आपल्याला ही संपूर्ण प्रोसेस करून घ्यायची आहे. तर पहा अशा पद्धतीने मी हे मसाले काही सेकंद फक्त तेलावरती छान फ्राय करून घेतले. आता आपण जे तयार करून ठेवलेले कटलेट म्हणा किंवा टिक्क्या आहेत छोट्या छोट्या, त्या यावरती घालून घेऊया. अशा पद्धतीने पहा संपूर्ण मसाल्यामध्ये घोळवत ह्या टिक्क्या छान अशा यावरती ठेवून घ्यायच्या. तर इथे मी संपूर्ण टिक्क्या अशाच पद्धतीने ठेवून घेतल्या, पाहू शकता. आपल्याला मीडियम फ्लेमवरती दोन्ही साईडनी ह्या टिक्क्या थोड्या खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने हलवून घेतल्यामुळे मसाला सगळीकडे लागायला मदत होते. तर पहा अगदी सहज असे हे पलटी करता येतात, अजिबात पॅनला चिटकून वगैरे बसत नाही. अशी फोडणी दिल्यामुळे ना ही टिक्की खायला खूप छान लागते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही फोडणी न देता सुद्धा हे तसंच सुद्धा खाऊ शकता, पण जरा फोडणी दिलं ना की दिसायला सुद्धा छान दिसतं आणि मुलांना सुद्धा फार आवडतात. तर पहा अशा पद्धतीने हे तयार झालेले आहे. आपण ह्याला पुन्हा एकदा पलटी करून घेणार आहोत. दोन्ही साईडनी छान थोडंसं भाजून घेतलं ना की मग खायला खरंच खूप मस्त लागतात. वरतून थोडा कुरकुरीत क्रंचीनेस येतो आणि आतमधून सॉफ्ट असा हा पदार्थ तयार होतो. या पदार्थाला तुम्ही काय नाव द्याल मला कमेंट करून नक्कीच कळवा. पहा दुसरी साईडसुद्धा किती छान अशी भाजली गेलेली आहे. दोन्ही साईडनी अशाच पद्धतीने आपल्याला हे भाजून घ्यायचे. पहा अतिशय सुंदर असा याला रंग आलेला आहे आणि खायलासुद्धा खरंच खूप जास्त छान लागतात. जर यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधी केली नसेल ना तर एकदा नक्कीच करून पहा. अजूनही तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनसुद्धा प्रेस करून घ्या, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येत राहील. पहा हे छान असं झालेलं आहे. आता मी हे काढून घेते. तोपर्यंत मी दुसऱ्या टिक्क्या करायला ठेवल्या होत्या त्यासुद्धा आता होत आलेल्या आहेत. अशा पद्धतीने पहा हे काढून घ्यायचं आणि मग पुन्हा त्या टिक्क्यांना फोडणी द्यायची. झटपट होतात, फारसा वेळ लागत नाही. चाळणी मोठी असेल किंवा दोन असतील तर तुम्ही एकाच वेळी सर्व ह्या टिक्क्या वाफवून घेऊ शकता.
तर पहा इथे मस्त असं आपलं हे तयार झालेलं आहे. पाहू शकता किती छान चमचमीत अप्रतिम दिसते. पाहून तुमच्याही तोंडाला पाणी आलं असेल, आहे की नाही? मस्त. बरं, ही टिक्की तुम्ही ज्यावेळेस सॉससोबत खाल ना त्यावेळेस तुम्हाला जास्त छान लागेल. तुम्ही कोणत्याही प्रकारचा केचप किंवा मग आपण जे आत्ता चटणी केली आहे त्या चटणीसोबतसुद्धा नक्कीच खाऊ शकता किंवा मग कोणत्याही प्रकारचा केचप असू द्या, पुदिन्याची चटणी असू द्या, त्यासोबतसुद्धा हे खायला खरंच खूप जास्त छान लागतं. तुम्ही हा पदार्थ असा नुसताच खाल्लात ना तरीसुद्धा कमाल आहे. मुलांना चहासोबत द्या, पाहुणे आल्यावरती त्यांनासुद्धा वेगळा नाश्ता म्हणून नक्कीच तुम्ही ही डिश करू शकता.
नेहमीचे तेच तेच पोहे आणि उपमा खाऊन तुम्हीसुद्धा जर कंटाळला असाल ना तर ही पोटभरीची रेसिपी आजच करून पहा. मुलांच्या टिफिनला द्या, पाहुण्यांसाठी करा किंवा खास तुमच्यासाठी म्हणून करून खा. अप्रतिम आहे. केल्यानंतर ना मला कमेंट करून कळवायला नक्कीच विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.